नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक आणि चटकदार पदार्थ बनवणार आहोत आणि असे पौष्टिक आणि चटकदार पदार्थ तुम्हालाही आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला त्या पदार्थाची चव चाखता येईल. चला तर सुरू करूया. त्यासाठी मी इथे 200 ग्रॅम छोले म्हणजेच पांढरे हरभरे आपण रात्रभर भिजत ठेवले होते आणि त्यानंतर सकाळी ते परत एकदा धुवून घेतले आहे आणि कुकरमध्ये आपण पाणी टाकले, त्याच्यावर रिंग ठेवली आहे आणि एका भांड्यामध्ये ते टाकले आहे. त्यासोबत हळद आणि थोडंसं मीठ आणि एक ग्लास पाणी टाकलं आहे. त्यावर एक प्लेट झाकली आपण आणि त्याच्यामध्ये 2-3 बटाटेसुद्धा लावले आहे आणि याला आपण 3-4 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहे. तोपर्यंत आपण इकडे चटणी तयार करूयात. त्यासाठी 1-2 मूठ मी इथे पुदिना घेतला आहे आणि एक मूठ कोथिंबीर घेतली आहे. त्याबरोबर आपण एक हिरवी मिरची टाकायची यात किंवा चवीप्रमाणे टाकायची तुमच्या, आणि छोटासा अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा टाकला आहे, अर्धा चमचा जिरं टाकला आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकला आहे. त्याबरोबरच आपण 4-5 काजू टाकले आहेत आणि अर्धी वाटी आपण इथं कच्ची कैरी टाकली आहे. ही पुदिना चटणी अतिशय चविष्ट लागते, एकदा नक्की करून बघा, नेहमीपेक्षा जरा वेगळी आहे. आता छोले शिजताय तोपर्यंत मी इथे 250 ग्रॅम ही पत्ताकोबी आहे जांभळी, तर त्यातली मी 150 ग्रॅम घेणार आहे आणि ती अशी उभे काप करून घ्यायचे आणि परत त्याला आडवे करून चौकोनी काप करून घ्यायचे आहे याचे. तर तुम्ही इथे पांढरी पत्ताकोबीसुद्धा वापरू शकता आणि त्याबरोबर आपण एक मोठा कांदासुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. मुलं जेव्हा चाट किंवा असा चटपटीत पदार्थ खाण्याची डिमांड करतात ना, तेव्हा तुम्ही असे पदार्थ बनवून द्या त्यांना, म्हणजे त्यांनी ते चाट खाल्ल्याचं त्यांना समाधानही मिळतं आणि आपण त्यांना पौष्टिक दिल्याचं आपल्यालाही समाधान मिळतं. तर असे पदार्थ नक्की बनवा. आणि हा पदार्थ जर तुम्हाला मुलांना डब्याला द्यायचा असेल ना, तर मग रात्रीच छोले आणि बटाटे उकडून ठेवा, कोबी कापून ठेवा, म्हणजे थोडीशी पूर्वतयारी करून ठेवा, म्हणजे सकाळी तुम्ही डब्यालासुद्धा इझिली हा पदार्थ देऊ शकता. आता आपण जी कोबी कापून घेतली आहे ना, ती व्हेजिटेबल कटरमध्ये टाकायची. त्याबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी, तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता चवीसाठी. आणि ती अशी क्रश करून घ्यायची, म्हणजे थोडीशी त्याची जाडसर भरड काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, बघू शकता तुम्ही, अशी छान जाड भरड झाली आहे त्याची. आणि ही भरड आपण आता एका मिक्सिंग बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. असा छान रंग दिसतोय ना त्याचा. आणि अशा रंगीबेरंगी भाज्या किंवा फळं आपल्या आहारात नक्कीच असले पाहिजे, म्हणजे आपल्याला त्यातली चांगली जीवनसत्व मिळतात आणि आपण हेल्दी राहतो. आता इकडे बघा, आपले हे छोले ना शिजले आणि मी ते गाळून घेतले, म्हणजे त्यात पाणी राहायला नको. आणि ते सुद्धा आपण त्याच व्हेजिटेबल कटरमध्ये टाकायचे आणि त्याचीसुद्धा एक जाडसर भरड काढून घ्यायची आहे आणि ती भरडसुद्धा त्याच कोबीमध्ये टाकायची, म्हणजे वेगळं भांडं घ्यायची गरज नाही आपल्याला, एकत्रच करायचं आहे ते. आणि त्यातच आपण बाइंडिंगसाठी एक बटाटा टाकला आहे उकडलेला आणि त्याबरोबर आता आपण मसाले टाकणार आहोत. तर मसाले प्रत्येकी एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा छोटा चमचा आपण काळी मिरी पूड टाकली आहे, एक छोटा चमचा चाट मसाला, एक छोटा चमचा गरम मसाला आणि एक छोटा चमचा मीठ टाकला आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा चिली फ्लेक्स, एक छोटा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक छोटा चमचा धणे पावडर टाकली आहे. तर हे आपल्याला सर्व मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मसाले ना तुम्ही काही मसाले स्किप पण करू शकता, समजा तुमच्याकडे अवेलेबल नसतील तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही, एवढा काही चवीमध्ये फरक पडत नाही एखादा मसाला कमी असला तरीसुद्धा. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की मग त्याच्यानंतर आपण जी कैरी आणि पुदिनाची चटणी केली आहे ना ती 1 ते 2 चमचे टाकायची, म्हणजे त्याने काय होणार ना त्याला एक अशी आंबट जशी चव येणार ना, खूप छान लागतं मग ते पॅटी खाताना. किंवा मग तुम्ही याच्या ठिकाणी समजा चटणी बनवली नसेल तुम्ही तर मग तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता, 1 ते 2 चमचे लिंबाचा रस टाकायचा. आणि त्याबरोबर आपण 1 चमचा कॉर्नफ्लोअर टाकला आहे, म्हणजे गरजेनुसार टाकायचं, पण 1 चमचा पुरे होतं एवढ्या याच्यासाठी. आणि तेवढं टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण असे छान त्याचे टिक्कीचे आकार देऊन घ्यायचे, बनवून घ्यायचे. तुम्ही कोणताही शेप बनवू शकता. आणि त्यावर मी असे थोडेसे तिळे लावले आहे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतं आणि तेवढंच तीळसुद्धा आपल्या खाण्यामध्ये जातं. आता इथे मी कॉर्नफ्लोअर ठेवलं होतं, पसरट प्लेटमध्ये ठेवायचं आणि त्याच्यावरती टिक्की ठेवून अशी फिरवून घ्यायची आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ना ते झाडून घ्यायचं, म्हणजे असं थोडं झटकून घ्यायचं, म्हणजे जास्त पीठ नाही राहू द्यायचं. आणि अर्धा एक तास हे अशी टिक्की बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे ते टिक्की थोडी कडक होते आणि मग आपल्याला हवे तेव्हा आपण फ्रीजमध्ये काढून मग ती आपण शॅलो फ्राय करून खाऊ शकतो. आता इथं कमीत कमी तेलामध्ये आपण त्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे, अगदी 1-2 चमचे तेलावरच, किंवा तुम्ही मग एअर फ्रायरमध्ये सुद्धा त्याला फ्राय करून घेऊ शकता. आता ही टिक्की अशी दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत ती छान शिजली जाते. आणि ही टिक्की फ्राय करताना मीडियम गॅस ठेवायचा, म्हणजे मग ते व्यवस्थित शिजतं, नाहीतर मग तुम्ही लो गॅस ठेवला ना तर टिक्की खूप जास्त तेल पिणार, किंवा हाय ठेवलं तर मग ती वरतून जळून जाणार. आता टिक्की फ्राय करून झाली, ती काढून घेतली आहे आपण. आता इकडे कढईमध्ये आपण एक छोटा चमचा बटर टाकला आहे आणि त्यामध्ये एक कांदा टाकला आहे जो चिरून घेतला होता मगाशी आपण तो, आणि उरलेले जे छोले होते ना ते टाकले आहे उकडलेले, आणि त्याबरोबर एक बटाट्याचे काप करून घेतले, असे चकत्या करून घेतल्या त्याच्या, आणि ते टाकलं आहे. आणि व्यवस्थित हे आपल्याला त्या बटरमध्ये परतून घ्यायचं. कांदा अगदी खूप लाल करायचा नाही, अगदी थोडासा किंचित भाजला की लगेच बटाटे आणि छोले टाकून द्यायचे आणि ते मिनिटभर परतून झाले की त्यानंतर आपण एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा छोटा चमचा चाट मसाला, एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा मीठ टाकला आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा छोले मसाला टाकला आहे आणि एक चमचा तीळ टाकला आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि हे आपल्याला 3-4 मिनिटं असं परतून घ्यायचं, म्हणजे ते छान क्रिस्पी लागतं. मग खाताना वरची लेअर त्याची, जे छोल्याची लेअर अशी भाजली जाते ना, ती खूप छान लागते. मग आता ते आपण सर्विंगसाठी घेतलं आणि त्याच्यावर आपण इथे दही टाकलं आहे आणि पुदिना कैरीची चटणी टाकली आहे. आता तुम्ही याच्यावर कोणतं केचपसुद्धा टाकू शकता, सॉस टाकू शकता. इथे याच्यावर आपण टिक्की ठेवली, त्याच्यावर दही टाकलं आहे, चटणी टाकली आहे आणि असं छान चाट तयार आहे आपला. आणि ही जी बाजूला लाल चटणी बघताय ना तुम्ही, ती होममेड माझी बनवलेली शेजवान चटणी आहे. त्याची रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. आता हे बघा तुम्ही, टिक्की मी तोडून दाखवली आहे आणि ती छान आतपर्यंत शिजलीसुद्धा आहे. आता तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर ती सर्व करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.